लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. कला आणि अद्वैत हे दोघेही आता एका वेगळ्याच वळणावर स्वतःचं नातं घेऊन जाणार आहेत. वटपौर्णिमेच्या पूजेनंतर नेमकं कला आणि अद्वैत यांचं नातं कशाप्रकारे घट्ट होणार आहे आणि त्यानंतर अद्वैत स्वतःच कसा नकळतपणे कलाला आपल्या प्रेमाची कबुली देणार आहे, हे सगळे आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आता इथे अद्वैत हा कलाचं मंगळसूत्र वाढवलं जातं म्हणूनच आबांच्या सांगण्यावरून अद्वैत कलाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो आणि हे सगळं पाहत असताना मात्र नैनाचा झळफळाट होत असतो. नैना विचार करत असते की हे सगळं सुख माझ्या नशिबी असायला हवं होतं. खरं तर राहुल असं काहीतरी माझ्यासाठी रोमॅन्टिक करेल असं मला हवं होतं, पण असं अजिबातच झालेलं नाही. त्याच वेळेला आता आबा म्हणतात की बघितलं आता आपली कला कशी शोभून दिसत आहे, तिचं मंगळसूत्र घातल्यानंतर ती किती सुंदर दिसत आहे, बघितलं ना. त्याच वेळेला कलाच्या डोक्यामध्ये दुसरेच विचार सुरू असतात. कला ही अद्वैत असा रात्री का वागलाय, तो माझ्याबरोबर असा जवळीक करण्याचा प्रयत्न का बरं करत असेल, याचा विचार कलाच्या डोक्यात सुरू असतो. त्याच वेळेला तिला रजनी म्हणते की काय गं कला, लक्ष कुठे आहे तुझं? तेव्हा कला म्हणते की हो आहे ना लक्ष माझं. तेव्हा मग ती म्हणते की बरं आपल्याला आता वटपौर्णिमेच्या पूजेसाठी जायचं आहे. आणि त्याच वेळेला रोहिणीचा चेहरा पडतो. रोहिणी मात्र कलाचं जे कौतुक होत असते ते बघवलं जात नसतं. आबा म्हणतात की बरं रजनी, आता तुला मी सांगितलं होतं की आपल्या कलाला वटपौर्णिमेच्या पूजेचं महत्त्व समजावून सांग, सांगितलंस की नाही? ती म्हणते की आबा हो सांगते मी. त्याच वेळेला आता ती सांगते की हे बघ कला, आज तू उपवास धरला आहेस वटपौर्णिमेसाठी, तर आपल्याकडे अशी पूर्वापार प्रथा आहे की सावित्री सत्यवानाचे प्राण परत आणले होते यमाच्या दारातून. तेही सावित्रीने स्वतःच्या सगळ्या व्रतवैकल्यामुळे आपल्या नवऱ्याचे प्राण परत आणले होते आणि या सगळ्यामुळे आपण आपल्याला सात जन्म हाच नवरा हवा असतो म्हणून हे व्रत करत असतो. खरं तर तुझं आणि कलाचं असं नाही अद्वैत, थोडंफार तुमची नोकझोक आहे, पण खरं तर तुमचं नातं हे एकमेकांशी घट्ट आहे हे आम्हाला सगळ्यांना समजलेले आहे. म्हणूनच तर कला इतका उपवास करायला तयार झालेली आहे. मात्र कलाचा निर्जळी उपवास असतो हे कोणालाही अजूनही माहीत नसते, कारण कला असं दाखवत असते की तिने काहीच केलेले नाही. जेव्हा रजनी काकू त्या वटपौर्णिमेच्या पूजेचं महत्त्व समजावून सांगते तेव्हा अद्वैत म्हणतो की वा, खरंच खूप छान कथा आहे यामागची. तेव्हा मग आता इथे आबा म्हणतात की मग बाळा, म्हणूनच तर मी कलाला सांगितलं ना की तुझ्यासाठी उपवास धर, कारण कला ते सगळे करू शकते हे मला माहीत आहे. त्याच वेळेला नैना म्हणते की पण मला हा उपवास. तेव्हा आबा तिचं तोंड बंद करतात आणि म्हणतात की पुढच्या वर्षी नक्कीच उपवास कर हा. आणि तो तिला सणासुदीला आबा काहीच बोलत नाहीत. नंतर आता सरोज म्हणते की रजनी, आपली कथाकथन झालेले असेल तर आपल्याला पूजेला जायला हवं, बरोबर की नाही? त्याच वेळेला आबा म्हणतात की बरं नैना, आता तू यांना मदत कर जा. आता नैनाची बोलतीच बंद होऊन जाते.
नंतर मग कला म्हणते की मला खरंच कळत नाही हे सगळं काय होतंय ते. तिला थोडंसं त्रास होत असतो, निर्जळी उपवास केल्यामुळे तिला कसं तरीच होत असते. त्याच वेळेला आता सरोजची पूजा झालेली असते. नंतर रजनी पण पूजा करून घेते. रोहिणी मात्र पूजा करत नाही. रोहिणी म्हणते की नाही, मला ही सगळी पूजा वगैरे करायची नाही आहे, I am not interested in this. तेव्हा असं म्हणून ती तोंड मुरडून तिथून निघून जाते. त्याच वेळेला मग आता इथे कला म्हणते की ठीक आहे, आपण पूजा करून घेऊया. आणि रजनी म्हणते की बरं हे बघ कलाबाळा, तुझी आता पूजा कर. सरोजची ही पूजा करून झालेली असते. बाहेरच वडाची फांदी आणलेली असते आणि वडाच्या झाडापाशी कसे जाणार सगळेजणं आणि गर्दी असतं, म्हणूनच तिथेच आबा म्हणतात की तुम्ही आपल्या घराच्या बाहेरच पूजा करून घ्या. आणि मनोभावे कला आता पूजा करायला सुरुवात करते. बाहेर ठेवलेल्या वडा शेजारी ती आता फेऱ्या मारू लागते आणि तिचं 7 फेऱ्या मारून झाल्यानंतर ती विचार करते की खरंच माझ्या आयुष्यात काय घडत आहे, मला खरंच काही कळत नाही आणि माझ्याबरोबर देव हे काय करतोय नेमकं, अद्वैत आणि माझं नातं नेमकं कोणत्या वळणावर जाणार आहे मला काहीच कळत नाही. सरोज म्हणते की चला पूजा झाली असेल तर आतमध्ये चला. आणि सरोजला कलाचं ते पूजा करणं खटकत असतं. तिला अजिबातच आवडत नसतं की कला आणि अद्वैत हे 7 जन्म एकत्र राहावेत. नंतर मग कला येते आणि कला सगळ्यांना दुपारच्या जेवणासाठी वाढत असते. त्याच वेळेला तिला चक्कर आल्यासारखे होऊ लागते. सगळेजण तिच्याकडे बघू लागतात. आबांना धक्काच बसतो. आबा म्हणतात की अरे अद्वैत धर तिला, काय झालं बघ त्या पोरीला, असं म्हणून ते तिला धरायला सांगतात. आणि त्याच वेळेला आता सगळ्यांना धक्काच बसतो. कला तिथल्या तिथे धारातीर्थी कोसळलेली असते. सगळेजण तिच्याकडे बघायला लागतात. अद्वैनं धरून पण दुसऱ्या क्षणी कला परत खाली पडते. त्याच वेळेला आता रजनी म्हणते की बेटा कला, काय होतंय काय गं तुला बाळा, तुला कसला त्रास होत आहे? आता दोघीजणीही तिला पकडून बसवत असतात. त्याच वेळेला सरोज म्हणते की काय झालं हिला, हिने पाणी वगैरे प्यायली की नाही, हिला पाणी वगैरे द्यायचं ना पूजेनंतर. तेव्हा रजनी म्हणते की काय म्हणजे याचा अर्थ कला पाणी प्यायली नाही? सगळ्यांना धक्काच बसतो. कला पुन्हा खाली पडते. त्याच वेळेला आता अंजू म्हणते की अहो ताई, मी मगाशीच त्यांना म्हणलं की थोडं ताई पाणी पिऊन घ्या, पण त्या पाणी प्यायला नाहीत. त्यांनी मला सांगितलं की त्यांचा हा निर्जळी उपवास आहे. अंजू येते आणि म्हणते की कला ताई प्लीज पाणी पिऊन घ्या ना. तेव्हा आबा म्हणतात की अगं बाळा कला, मी तुला फक्त उपवास धरायला सांगितलं होतं, तू निर्जळी उपवास का धरलास बाळा, तुला त्रास होतो तर तू असं का केलंस? तर आता नैना मनातल्या मनातच म्हणते की हिला जाम फुटेज खायची सवय आहे ना, बघ हिला कशी तोंडावर पडते ते. आता नैना म्हणते की आबा हिचं ना नेहमीचंच आहे, हिला उपवास वगैरे काही झेपत नाही, घरी पण ही उपवास वगैरे करायची ना तर हिला त्रास व्हायचा, असं ती मुद्दामच म्हणते. त्याच वेळेला आता आबा म्हणतात की बाळा मला तरी असं वाटत नाही की तू उपवास करत नसशील देवांचे, परंतु निर्जळी उपवासाचा तुला आज त्रास झाला असेल, कसं आहे ना बाहेर ऊन पण आहे त्याच्यामुळे तुला त्रास झाला असेल. सरोज म्हणते की जर जमत नाही तर मग असले चोचले करायचे तरी कशाला, उपवास वगैरे करण्याची काय गरज होती. तेव्हा आता कला म्हणते की आबा तुम्ही मला सांगितलं होतात उपवास करायला, म्हणून या घराचे नियम पाळायचेत आणि घरातल्या रीतीभाती पाळण्यासाठी मी हा उपवास केला आहे, तोही कडक. तेव्हा मग आबा म्हणतात की नैना आणि सरोज, तुमची तोंड जरा बंदच ठेवा. अरे त्या पोरीनं असा निर्जळी उपवास केलाय, तिचं कौतुक करायचं सोडून तुम्ही तिला असे कसले बोल लावताय? अद्वैत, जाऊ दे ते सगळ्यांचं, तू एक काम कर, तू सुनबाईंना पाणी दे आणि त्यांना जेवण भरव. आता अद्वैत हा जेवणाचं ताट पुढं करतो, पण मात्र तिला तो भरवत नाही. तेव्हा आता कला काहीच बोलत नाही. रजनी म्हणते की बाळा तुला आता बरं वाटतंय का? तेव्हा ती म्हणते की हो, मला आता बरं वाटत आहे आबा, राहू देत, मी काहीच खात नाही. तेव्हा सरोजला मात्र राग येत असतो. कलाचं हे सगळं असं त्या व्रताबद्दलचं पावित्र्य पाहून तिची मात्र जळफळ होत असते. आता आबा म्हणतात की अद्वैत, स्वतःच्या हाताने तू सुनबाईला भरव, तुझ्यासाठी निर्जळी उपवास केलाय त्यांनी. त्याच वेळेला मग आता अद्वैत हा तिला कलाला पहिला घास भरवतो आणि ती खाऊन देखील घेते. आता कला विचार करत असते की हे सगळं माझ्या बाबतीत काय चालले आहे. माझ्या नवऱ्याने मला स्वप्नात वाटायचं की मी असे उपवास करावे आणि माझ्या नवऱ्याकडून ते सुटावेत, आणि अद्वैतच्या बाबतीत पण नेमकं तेच घडलेलं आहे. अद्वैतने स्वतःच्या हाताने मला भरवून माझा आज उपवास सुटलेला आहे आणि याची प्रसन्नता तर तिला मनोमन वाटतच असते, पण मात्र अद्वैत आणि तिचं हे नातं नेमकं काय कुठलं वळण घेतंय याची तिला भीती वाटू लागलेली असते. नंतर आता सगळ्यांची जेवणं आटोपलेली असतात. आबा म्हणतात की कला, अजिबात बाळा वाईट वाटून घेऊ नकोस, तुझा उपवास सुटला म्हणून. खरं तर तू उपवास हा चांगल्या मनानेच केला होतास आणि तुझ्या नवऱ्याच्या हातून तुझा उपवास सुटला हेच मोठं पावित्र्य आहे. याचा अर्थ असा समजू नकोस की तुझं व्रत अर्धवट राहिलं. बाळा, तुझं व्रत पूर्ण केलंस तू आणि तेही तुझ्या नवऱ्याच्या साथीने. कित्येक बायका अशा असतात की ज्या व्रत करतात किंवा करत पण नाही, पण त्यांना नवऱ्याची साथ नसते. तुम्हा दोघांना एकमेकांची साथ होती हे पाहून खूप बरे वाटले. आणि आबा तिथून निघून जातात. अद्वैत रूममध्ये काम करत बसलेला असतो. कला त्याच्यापाशी येते आणि म्हणते की हे नेमकं काय चाललंय तुझं चांदेकर? तेव्हा तो म्हणतो की तुझं काय चाललंय, हे उपवास अँड ऑल आणि निर्जळी वगैरे कशाला करण्याची गरज आहे? सात जन्म तुला काय मीच नवरा म्हणून हवाय? ती म्हणते की हे बघ चांदेकर, या सगळ्यासाठी मी काय असा उपवास केला नव्हता. मला आबांचं मन राखायचं होतं आणि घरचं पावित्र्य, घरची रीतीभात, म्हणूनच मी हे सगळं केलं. बाकी माझ्या मनात असे दुसरे काही नव्हते. पण तुझं सांग, तू रात्री असं का वागत होतास? तेव्हा अद्वैत त्याच्याकडे बघतच राहतो. तो म्हणतो की काय झालं? ती म्हणते की तू रात्री काय असं तुझं वागणं विचित्र होतं. तू आलास आणि लडखडत होता, स्वतःच्या पायावर उभे राहण्याचीही तुला ताकद नव्हती. अद्वैतला मात्र काहीच आठवत नसतं. तो म्हणतो की अगं कला, मी रात्री काहीच केलं नव्हतं, मी तर फक्त दूध पिऊन आलो होतो आणि नंतर मग मला समजत नाही. आता कलाच्या लक्षात येतं की अद्वैत फक्त जर दूध पिऊन आला असेल, तेही हळदीचं, तर मग त्याला हे सगळं का व्हायला हवं? तो म्हणतो की मी खरंच सांगत आहे, हवं तर आबांची शपथ घेतो, पण मी खरे बोलत आहे. हे ऐकल्यावर तिला विश्वास बसतो. ती म्हणते आबांची शपथ हा चांदेकर खोटं घेणार नाही. याचा अर्थ चांदेकरच्या दुधामध्ये नेमकं काय मिक्स होतं याचं सोक्षमोक्ष लावला पाहिजे. आता कला या सगळ्यापर्यंत कसं पोचेल? ह्याच शोधाच्या दरम्यान कला आणि अद्वैत एकमेकांच्या प्रेमात पडतील का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा ट्विस्ट कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.